आज आपण मस्त चमचमीत भरलं वांग मसाला बनवतोय, ते पण फक्त दहा मिनिटात तयार होतं. खूप मसाले नाही लागत, अगदी मोजक्या साहित्यात पटकन तयार होतं. तुम्ही याची ग्रेव्ही बघा किती मस्त आणि परफेक्ट झाली. वांग्यातून मसाला अजिबात बाहेर नाही येत. आणि खरं सांगते, एकदा तुम्ही ही रेसिपी बनवून बघा, बोटं चाटून पुसून खाल. एका भाकरीऐवजी तुम्ही दोन भाकरी खाल. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी अशी बारीक आणि हिरव्या पट्ट्याची वांगी घ्यायची, ही चवीला मस्त असतात. वांगी स्वच्छ धुवून याचे काटे आणि थोडा देठाकडचा भाग असा काढून घ्यायचा आणि वांग्यांना दोन कट लावून घ्यायचे. वांगी चेकसुद्धा करून घ्यायची की वांग्यामध्ये किडा वगैरे नाही. वांगी चिरली की मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायची, म्हणजे ती काळी पडत नाहीत. सर्व वांगी मी कट करून घेतली आहेत. आता वांग्यात भरण्यासाठी मसाला बनवूयात. तर इथं मी एक मोठ्या आकाराचा कांदा असा बारीक बारीक कट करून घेतलाय. वांगी किती घेताय त्या अंदाजाने मसाले वापरू शकताय. चार मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलं, तीन चमचे कांदा लसूण मसाला, याऐवजी तुम्ही जो मसाला खात असाल तो वापरू शकताय. एक छोटा चमचा बेडगी मिरची पावडर, दोन मोठे चमचे गोडा मसाला, चमचाभर मीठ, एक चमचा आलं लसणाची पेस्ट आणि भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. जर आवश्यकता वाटली तरच एखादा टीस्पून पाणी किंवा तेल घेऊन मसाला चांगला एकजीव करून घ्यायचा. हे बघा, आपलं हे स्टफिंग तयार झालेलं आहे. वांग्यांमध्ये भरून घेऊयात. तर स्टफिंग भरताना अगदी दाबून दाबून भरायचं आहे. सर्व वांग्यामध्ये खालपर्यंत हा मसाला भरला गेला पाहिजे. तर सर्व वांग्यामध्ये हा मसाला मी भरून घेतलेला आहे. हा शिल्लक राहिलेला जो मसाला आहे तो आपण फोडणीमध्ये वापरणार आहोत. आज हे वांग मी कुकरमध्ये बनवणार आहे. त्यासाठी इथं मी दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतलं. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरा, पाव टीस्पून हिंग, हळद आणि शिल्लक राहिलेला मसाला घातला. आता मंद गॅसवरच हा मसाला दोन मिनिटं चांगला परतून घ्यायचा. तुम्ही या पद्धतीने हे वांग बनवून बघा, कोणतंही वाटण करावं लागत नाही, पटकन तयार होतं. चव अप्रतिम आहे आणि मसाल्यांपासून आता सुगंधसुद्धा मस्त सुटलेला आहे. हा मसाला चांगला परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण भरून घेतलेली एक एक वांगी ठेवायची आणि गॅस कमीच आहे, कमी गॅसवरच हलक्या हाताने हे वांग तेलावर उलट पुलट करून चांगलंसं परतून घ्यायचं. दोन ते तीन मिनटं ही वांगी मी तेलावर चांगली परतून घेतलेली आहेत.
आता यामध्ये साधारण एक ग्लासभर गरम पाणी घालायचं. इथं थंड पाण्याचा वापर नाही करायचा आणि रश्श्याला चांगली एक उकळी काढून घ्यायची. कुकरमध्ये कोणतीही भाजी बनवायची असेल ना तर भाजीला अगोदर चांगली उकळी काढून घ्यायची आणि मगच कुकरला झाकण बंद करायचं, म्हणजे भाजी उतू जात नाही. कुकरला झाकण बंद करून फक्त एकच शिट्टी काढून घ्यायची, म्हणजे वांगी ओव्हरकुक नाही होणार. झाकण खोलून बघूयात. वाव, काय मस्त दिसते वांग्याची भाजी आणि याचा सुगंध अगदी मस्त येतोय. परफेक्ट वांगी शिजलेली आहेत. वांग्यातून मसाला बघा अजिबात बाहेर आलेला नाही. ग्रेव्हीसुद्धा खूप छान झालेली आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.